नेरळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जात असून उत्सवाला भव्य स्वरूप असते. 55 वर्षांपासून नेरळमध्ये गावकीचा सार्वजनिक शिवजयंती उत्सव सोहळा साजरा होत असून तिथीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती उत्सव सोहळ्याला सुरुवात झाली असून 2023 उत्सव समिती स्थापन करण्यात आली आहे. सोहळ्यात सर्व भागातील रहिवाशी, ग्रामस्थ तसेच शिवभक्तांचा सहभाग असल्याने उत्सव समितीमध्ये सर्वांना प्रतिनिधित्व असावे म्हणून उत्सव समितीच्या ज्येष्ठ सल्लागारांना ग्रामपंचायतीमधील प्रभागनिहाय अध्यक्षपदाचा मान देण्यात येतो. यावर्षी प्रभाग क्रमांक 4 मधील उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांना संधी असून जयदीप मंडळाचे अध्यक्ष संतोष सारंग आणि अविनाश चंचे या दोघांनी अध्यक्षपदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर संतोष सारंग यांना अध्यक्ष करण्याच्या प्रस्तावाला सर्वांनी अनुमोदन दिले. यावेळी उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि कार्यकारी सदस्य तसेच सल्लागार अशी कार्यकारिणी 2023च्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळ्यासाठी बनवण्यात आली. समितीचे स्वागत आणि शुभेच्छा 2022 मधील उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल भाटकर यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन केले. या प्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते सुधाकर देसाई, किसन शिंदे, रमाकांत बाचम, बंडू क्षीरसागर, प्रभाकर देशमुख उपस्थित असून यावर्षी 10 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत असून या उत्सव सोहळ्याचे नियोजन समितीकडून केले जाणार आहे. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.